सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या वर्धापन दिन आज सर्वत्र उत्साहात साजरा झाला. यानिमित्त खामगाव येथे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानावर आज दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा समारंभ घेण्यात आला. यावेळी सागर फुंडकर, माजी आमदार नानाभाऊ कोकरे, दिलीप सानंदा, तहसीलदार सुनील पाटील, मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, निवासी नायब तहसीलदार श्रीमती सोनाली भाजी भाकरे, नायब तहसीलदार पाटील, संजय शिंगारे, शिवशंकर लोखंडकार, वैभव डावरे, महेंद्र रोहनकार, दिलीप सानंदा, नाना कोकरे, सरस्वतीताई खासने, सरबतजीत कौर, सलुजा राजू बेगे, अशोक सानंदा यांच्यासह माजी लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, स्वतंत्र सेनानी, प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहरातील शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपले नृत्य सादर केले. या कार्यक्रमाचे संचालन सुनील चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुकेश गुजराती यांनी केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
तसेच खामगावातील सर्व जनतेला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज खामगाव येथे मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेला विविध शाळांनी त्यांचे सुंदर असे सांस्कृतिक देखावे, कार्यक्रम, गीत सादरीकरण केलं. हे सादरीकरणासाठी त्या सर्व शाळांना सुद्धा मी त्यांचे आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि खामगावातील सर्व सन्माननीय नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो.